शहापूरचा कचरा यड्रावच्या तळ्यात, गाडी घेतली काढून, यड्राव ग्रामपंचायत करते तरी काय? नेहमी वादाच्या भोवऱ्यात असणाऱ्या यड्राव गावतळ्यातील टाकण्यात येणाऱ्या कचऱ्यामुळे नेहमी वादाला तोंड फुटतं. यातच आता गावाशेजारी असणाऱ्या महानगरपालिकेच्या हद्दीतील कचरा हा रात्रीच्या वेळी चोरून टाकण्यात येत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे ग्रामपंचायत नेमकं करतं तरी काय, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय.
रात्रीच्या वेळी शहापूर येथील कचरा टाकण्यासाठी छोटा हत्ती या वाहनातून यड्राव येथील गावतळ्यात टाकण्यात येत होता. याची माहिती मिळताच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. संबंधित गुरु जाधव, देवराज जाधव, करण जाधव सर्व राहणार शहापूर खणीजवळ यांच्याकडे चौकशी केली असता ते शहापूर येथील सायबर वेस्ट मटेरियल थर्माकॉलचा कचरा टाकण्यासाठी आलो असल्याचे सांगितलं. यानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अधिकारी प्रशासनाला कळवून त्यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली. यानंतर शनिवारी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी जाधव यांना पुन्हा कचरा टाकण्यासाठी आला तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई करू असा समज देत जाधव यांची चारचाकी गाडी सोडून देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.